आयुर्वेद ख्रिश्चनच्या इथं का नाही लंडन ब्रिज तयार केले लहान मुलांसाठी. आम्ही पण सह फॅमिली का नाही तिथं लंडन ब्रिजचा अनुभव घेण्यासाठी गेलो होतो. असं आतमध्ये गेल्यानंतर एंट्री फी आहे त्याची 80 रुपये आणि आतमध्ये गेल्यानंतर असं मस्तपैकी त्यांनी लंडन ब्रिज तयार केलेला आहे. आम्ही सर्व फॅमिली तिथे गेलतो. हे आमचे चिरंजीव होते, फॅमिली होती, आम्ही सगळीजण तिथं गेलतो. क्वालिटी म्हणजे क्वालिटी तयार केलं होतं. आतमध्ये गेल्यानंतर का नाही प्रॉपर लंडन ब्रिज जसं आहे का नाही तसंच केलं होतं. लंडनमधल्या गल्लीचा अनुभव घेण्यासाठी का नाही आम्ही खास तिथे गेलतो. एवढं भारी वाटाल तर का नाही फॅमिलीसाठी एकदा तुम्ही नक्की वेळ काढून तिथं गेला असा की तुम्हाला त्याचा अनुभव नक्की मिळेल. मग आमची चिरंजीव, आमची कन्या अगदी हत्तीवर आणि सिंहावर बसण्याचा अनुभव घेतला आणि मस्तपैकी आतमध्ये गेल्यानंतर असं सिंहासन तयार केलेलं आहे. त्यानंतर परत आतमध्ये गेल्यानंतर असं एक नंबर असं यात्रा भरते की नाही तशा पद्धतीने नियोजन आहे. एक नंबर क्वालिटी आहे.